जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याबद्दल काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी एकेरी शब्द वापरत अपमान केल्याचा आरोप करत आज नांदेडमध्ये नरेंद्राचार्य महाराजांचे भक्त आक्रमक झाले होते. यावेळी विजय वडेट्टीवार यांच्या फोटोला जोडे मारत आणि फोटोचे दहन करीत आंदोलन करण्यात आले. विजय वडेट्टीवारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. तरी जाहीर माफी मागावी अशी मागणी भक्तांकडून करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने नरेंद्राचार्य भक्तांनी उपस्थिती लावली होती. Special report, Mind Light media.
Shri Gurudev, मी किशन बाळूजी मुंडकर, जिल्हा सेवा अध्यक्ष, नांदेड. आज स्वस्वरूप संप्रदाय जिल्हा नांदेडतर्फे निषेध मोर्चाचं आयोजन केलं गेलं. काल काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याविषयी अपमानास्पद अशा प्रकारचं वक्तव्य केलं. ही बाब अतिशय निंदनीय आहे, अशोभनीय आहे आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व एकत्र या ठिकाणी जमलोत. आणि जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज हे हिंदू धर्माचे जगद्गुरू आहेत आणि अशा जगद्गुरूंना अपमानास्पद भाषा बोलणं हे अतिशय अशोभनीय अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून विजय वडेट्टीवार यांची कुठलीही पात्रता नसताना साधू संतांवरती त्यांनी टीका केली आणि म्हणून त्यांचा निषेध म्हणून आम्ही नांदेड जिल्ह्यातील सर्व स्वस्वरूप संप्रदायाचे भक्त शिष्य एकत्र आलो आणि त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आज जोडामारो आंदोलन करून निषेध आम्ही व्यक्त केला. आणि आमचं स्वस्वरूप संप्रदायातर्फे त्यांना इशारा आहे की त्यांनी ज्या पद्धतीनं असं अपमानास्पद आमच्या श्रद्धास्थानावरती, आमचे जे दैवत आहेत यांच्यावरती टीका केली किंवा अपमानास्पद वक्तव्य केलं, त्यांची त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे असा आमचं त्यांना इशारा आहे. श्री गुरुदेव.